आरटीईमधून विद्यार्थ्यांना प्रवेश देत नसल्यामुळे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी शाळा प्रशासनाला चांगलेच सुनावले असून आरटीई मार्फत विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचा प्रस्ताव जिल्हा परिषदेने पाठवला होता, परंतु शाळेचे मॅनेजमेंट मात्र विद्यार्थ्यांना प्रवेश देत नाही. सरकारकडून आरटीई विद्यार्थ्यांना मिळणारा मोबदला देखील कित्येक महिन्यांपासून मिळाला नाही. मी जिल्हा परिषद आणि शाळेच्या मॅनेजमेंट सोबत बोललो, सर्वांशी चर्चा करून काय तोडगा काढता येईल यावर मीटिंग घेण्याचा निर्णय घेतलाय, असे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी सांगितले आहे.
निकाल लागला. त्यानंतर चोवीस तारखेला सगळ्यांनी तेरणा हायस्कूल जवळ जे ऑफिस आहे तिथं सगळ्यांनी फॉर्म भरले होते. त्यानंतर सव्वीस सत्तावीस तारखेपासून त्यांनी सगळ्यांचे अनाउन्समेंट लेटर वगैरे देणं चालू केले होते. पाच ऑगस्ट पर्यंत सर्व पालकांजवळ अनाउन्समेंट लेटर आली. त्यानंतर आम्ही शाळेमध्ये चकरा मारल्या. त्यानंतर आम्हाला दरवेळेस एकच उत्तर भेटलं, सोमवार आलं की मंगळवार, मंगळवार आलं की बुधवार, बुधवार नंतर शनिवार, नंतर सोमवार, असे उत्तर आम्हाला आठ दहा दिवस भेटत गेले. त्यानंतर पंधरा दिवस आम्ही गेटवरनच रिटर्न गेलो, आम्हाला मध्ये एंट्री भेटली नाही. एंट्री जरी भेटली तरी आम्ही एक दोन तीन असे वेगवेगळे पालक जात होतो. सर्व पालक आम्ही एकत्र यायला आम्हाला खूप दिवस लागले. हे आम्ही फक्त मागच्या हप्त्यामध्ये ह्या आठ दिवसापासून आम्ही एकत्र यायला लागलो. त्यानंतर सर्वांची भेट झाली, सगळ्यांचा ग्रुप झाला आणि जेवढे आरटीचे पालक आहेत टोटल सत्तावन्न मुलांचे सध्या हे झालेले आहेत व्हेरिफिकेशन. इथले नगरपालिकेचे व्हेरिफिकेशन पण झालेले आहेत. जर शाळेला ऍडमिशन द्यायचे नव्हते तर त्यांनी व्हेरिफिकेशन पण करायला सांगायचं नव्हतं नगरपालिकेला. नगरपालिकेनं प्रत्येक पालकांचे घरातून व्हेरिफिकेशन केले. ज्यांचे घर भाडेतत्वावर होते त्यांना त्यांनी हजार पाचशे रुपये खर्च करून ॲफिडेविट करून बॉन्ड करून सगळ्या गोष्टी पूर्ण करायला लावल्या. त्यांनी त्या गोष्टी सुद्धा केल्यात, कारण त्यांना मुलांच्या भविष्याचा विचार होता. सगळे डॉक्युमेंटसाठी त्यांनी खूप पळपळ केली. लोकांनी आठ आठ दहा दिवस सुट्ट्या टाकल्यात, सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या. त्यांच्या ज्या टर्म्स कंडिशन आहेत यांच्या हो, कॉर्पोरेशनच्या हो, झेडपीच्या हो, त्या सगळ्या पूर्ण केल्या. त्यानंतर आम्ही जयश्री चव्हाण मॅडमकडे आम्ही जवळपास सर्व पालक तीन ते चार वेळेस जाऊन आलो. त्यांनीही उत्तर हेच सांगितलं, शाळेवर ढकललं आणि शाळेकडे आल्यानंतर त्यानंतर आमची मॅनेजमेंट कमिटी.
खासदार साहेबांसोबत आपण आतमध्ये होता, काय चर्चा झाली नेमकी?
मी जवळजवळ आठ दिवसापासून हे पालकांच्या संपर्कात आहे. यातले काही पालक आज सगळेजण भेटले मला. मी वीस तारखेला सीओ साहेबालाही एक मेसेज टाकला, याची कल्पना दिली आणि चार दिवसापासून या शाळेत येतोय आम्ही. पण तिथले जे प्रिन्सिपल आहे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कोर्टात रिट दाखल केली, कोर्टाचा जो निकाल येईल तो येईल. पण आमचं म्हणणं असं होतं, कोर्ट शाळा ही भांडत राहील पण अ, विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून आमची एक विनंती आज अ, म- आ- माजी खासदार जलील साहेब आले होते. ते सगळ्या पालकांच्या विनंतीला मान देऊन आणि अं, आम्ही जेव्हा आत बसलो तेव्हा त्यांनी सीओला फोन लावून या गोष्टीची कल्पना दिली. त्यानंतर सीओ म्हणले, बाबा यांनी जर दोन दिवसात ऍडमिशन नाही घेतले तर एफ आय आर दाखल करू.
हे S B O A school जे आहे अ, त्याच्यामध्ये आर टीच्या खाली अ, खूप सारे मुला मुलींना ऍडमिशनसाठी जिल्हा परिषदने प्रस्ताव पाठवला होता, पण त्यांनी अ, ते स्कूल मॅनेजमेंट जे आहे त्यांना ऍडमिशन देत नाही अ, होतं. त्याचं कारण हे आहे की त्यांना जे रिइम्बर्समेंट मिळायला पाहिजे, जे आरटीईच्या नियमाखाली एका मुलगाच्या मागे जे सरकार कम्पेन्सेट करतं, रि रिइम्बर्स करतं, ते पैसे मागच्या सात आठ वर्षापासून त्यांना मिळालेलं नाही आहे. त्यांचं बोलणं ही खरं आहे की एक प्रायव्हेट स्कूल आहे, त्यांनाही पगार द्यायचे आहे टीचर्सला. मग मी जिल्हा परिषद सीईओ साहेबांना बोललो, मग हे स्कूलचे जे ट्रस्टीज आहे त्यांच्यासोबत चर्चा केली आणि आज इथे येऊन जे प्रिन्सिपल आहे आणि त्यांच्या स्टाफ सोबत चर्चा करून काय तोडगा काढता येईल, कोणत्याही परिस्थितीमध्ये हे सर्व मुले मुली जे आहे त्यांना या स्कूलमध्ये ऍडमिशन मिळायला पाहिजे. बाकी जे वेगळं जे इश्यू आहे, तुम्हाला कम्पन्सेशन, रिइम्बर्समेंट जे अ, मिळायचे अ, आहे, ते एक वेगळी गोष्ट आहे. त्याच्यासाठी ते स्कूलने कोर्टामध्ये पण गेलेले आहे.
बोला. काय सांगाल तुम्ही आज या शाळेजवळ आलेले, काय विषय होता किंवा काय प्रॉब्लेम होता?
मलाही सांगते. विषय असा होता की पोर्टलमध्ये आरटीई नाव दाखवलेलं आहे, पण हे लोक म्हणताय स्कूलवाले की आमचं आरटीई मध्ये नाव नाहीये. मग आम्ही फॉर्म जेव्हा भरले तेव्हा मग एसबीओचं ऑप्शन दिसायला नव्हतं पाहिजे आणि मग आता दिसलं आहे, आमचे नंबर इथे लागलेले असून सुद्धा हे लोक ऍडमिशन घेत नाहीये. ते सांगतायत की रिफंड आम्हाला मिळालेला नाहीये अगोदरच्या मुलांचा, मग नवीन मुले कसं घेणार? मग त्यामुळे आम्ही माननीय आपले जलील साहेबांना आम्ही बोलवलं, त्यांना रिक्वेस्ट केली की आमचं ऍडमिशन ह्या स्कूलमध्ये झालं पाहिजे. दोन दिवसामध्ये जर झालं नाही तर आम्ही मोठं ऍक्शन घेणार आहे.
N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.